सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. दक्षिण Solapur तालुक्यातील हत्तूर ते आनंदनगर दरम्यान असलेल्या पाटील वस्तीवर पतीने रागाच्या भरात पत्नीचा खून केल्याची घटना गुरुवारी सायंकाळी घडली. मृत महिलेचे नाव गौराबाई नीलकंठ पाटील वय 60 असून आरोपी पती नीलकंठ भीमराव पाटील वय 69 याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली. गौराबाई या मागील काही दिवसांपासून मुलाकडे राहत होत्या आणि नुकत्याच हत्तूर येथे परतल्या होत्या. अमावास्येनिमित्त पूजा आणि नैवेद्य देण्यासाठी त्या शेतात आल्या होत्या. यावेळी पती नीलकंठ यांच्याशी त्यांचा वाद झाला. तू शेतात कधी येत नाहीस, आज कशी आलीस, असा जाब विचारत त्यांच्यात भांडण उफाळले. रागाच्या भरात नीलकंठ यांनी गौराबाई यांच्या डोक्यात फरशी मारून त्यांचा खून केला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.